नमस्कार शेतकरी मित्रांनो, आपण पाहू शकताय काही दिवसांपूर्वी आपण एक व्हिडिओ अपलोड केला होता. त्यामध्ये या 2 महिन्यांच्या डाळिंबाच्या रोपाची आपण छाटणी केली होती. तर त्यावेळेस मी एक विषय बोललो होतो की याच्यामध्ये वॉटरशूट्स आपल्याला खालून येतात. तर याच्यामध्ये वॉटरशूट जे असतात त्याचं नियोजन आपल्याला करायचं असते. आता हे पहा, या ठिकाणी हे वॉटरशूट्स आलेले आहेत. हा एक वॉटरशूट आहे, हा एक वॉटरशूट आहे. हे एकदम जमिनीतनं वरती आलेले आहेत. इकडनं पण काही वॉटरशूट आपल्याला दिसत आहेत. हे जमिनीतून वरती आलेले आहेत. या वॉटरशूटना आपल्याला ठेवायचं नाही आहे, कारण हे झाडाची जास्तीत जास्त ताकद ओढून घेतात आणि वरची जी झाडाची ग्रोथ होणार आहे, याची जी वाढ होणार आहे, हे याचं जे अन्नद्रव्य आहे ते खात असतात. त्यामुळे यांना आपण मुळापासनं काढायचं आहे. म्हणजेच हा जो वॉटरशूट आहे हा जमिनीतनं येतो आहे, हा पण जमिनीतनं येतो आहे. याला वरतून आपण जर इथनं तोडला तर त्याचा तो परत आणखी फुटायला सुरुवात होईल आणि त्याला आणखी नवीन नवीन वॉटरशूट येऊन जातील. त्यामुळे याला एकदम मुळापासून काढायचं आहे. तर याचं नियोजन करत असताना आपण फक्त एक लक्षात ठेवायचं आहे की याला अर्ध्यातनं तोडायचं नाही, याचा जिथून कुठून तो आला असेल त्याला पूर्णतः काढून टाकायचा आहे. धन्यवाद.